नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय, सकाळी आपण जे आता गीते पाटलांची नगर पाथर्डीसाठी जी गाडी भरत होतो, जे आता आपले जुने कस्टमर सरपंच श्री अनिल जगन्नाथ गीते म्हणून आपले जुने कस्टमर आहेत आणि त्यांच्यासाठी आपण सफेद जांभळीची 1250 झाडं लोडिंग केलेली आहेत. तसेच नबीब शेख म्हणून आहेत, मडीगाव म्हणून आहे पाथर्डीमधलंच, तर त्यांचंसुद्धा ह्या गाडीमध्ये आपण रोपांचं लोडिंग केलेलं आहे. आणि आता त्यानंतर पांढरफुल म्हणून काहीतरी असं गाव आहे तिथं, ह्या कुठलं वांबुरे, हां वांबुरी म्हणून आहे.
वांबोरी वांबोरी वांबोरी. वांबोरी वांबोरी.
तर आता त्यासाठी आता ही नारळाची 20 झाडं आपण लोडिंग केलेली आहेत. आणि आता आपल्याबरोबर इथं आता आपल्या या गाडीचे चालक मालक अविनाश दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा आपलं पूर्ण नाव?
अविनाश वांडेकर.
बरं, कोणतं गाव?
नगर.
नगर. आता आपल्याकडे किती वर्ष झालं तुम्ही आता रोपं भरण्यासाठी?
एक 4-5 वर्ष झाले.
4-5 वर्ष झाले. आणि आपलं जे ट्रान्सपोर्ट लाईन तुमची जे आहे त्यातनं आपली रोपं ही कुठं कुठंपर्यंत आजपर्यंत घेऊन गेलेला आहे तुम्ही, कुठल्या कुठल्या जिल्ह्यात?
पण नगरमध्ये कोपरगाव, राहता, शिर्डी, शाहूगाव,
ओके, म्हणजे नगर तालुका जिल्हा थोडक्यात कव्हर केलेला आहे.
पारनेर, पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये. हो
आणि कमीत कमी तुम्हाला एक 4-8 दिवसाला आपल्याकडे ट्रिप असत्या, 8 दिवसाला एक ट्रिप असते.
हो, 8 दिवसाला एक खेप असते.
तिकडून येताना काय मटेरियल घेऊन येत आहे?
तर पुण्यात आणि कमीचे जनरेटर असतात, मोटर असतात
मोटर वगैरे, पाईप, कारखान्याचा माल, थोडक्यात कंपनीचा माल असतो.
आणि कंपनीचा माल असतो.
तर आता बघू शकतो हे आपले अविनाश दादा आहेत. आता त्यांची ही गाडी आपण आता लोडिंग करतोय. तर मित्रांनो अशा आपल्या ज्या ऑल महाराष्ट्रात माल जातो आणि आपल्या डेली अशा गाड्या भरत असतात आणि शेतकऱ्यांना बुकिंगनंतर लगेच रोपं घरपोच, त्यानंतर सल्ला मार्गदर्शन आणि रोपांना तसंच आपली Nursery शासन मान्यता असल्यामुळे अनुदानला बिल, अशा बऱ्याच फॅसिलिटी आपल्या ह्या नर्सरीमध्ये आहेत. आणि आपल्यालासुद्धा त्याचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे तो माझा वैयक्तिक स्वतःचा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉल मेसेज करू शकताय आणि आपल्याला हवी असणारी रोपं घरपोच मिळवू शकताय. आणि आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आहेत. आता ह्या गाडीचे आता आपल्याबरोबर CB अण्णा, मी प्रेमानं म्हणतोय, चंद्रकांत बनसोडे आपल्यासोबत आहेत. नमस्कार अण्णा.
नमस्कार.
आता हे आपण गाडीमध्ये आज काय काय मटेरियल भरलेलं आहे?
आज आपण जांभूळ भरलेले, व्हाईट जांभूळ.
व्हाईट जांभूळ किती भरल्या?
व्हाईट जांभूळ भरलेले आहे.
किती? 12.5.
1250 भरलेले आहे.
ओके, हां. आणि
आणि लिंबू, कागदी लिंबू भरलेला एक 50.
ओके,
आणखी आत्ता नारळाचं लोडिंग चालू आहे, ग्रीन डॉर्फ नारळ 21 21 60 किलोच्या बॅगेमधला त्यात भरायचं चालू आहे.
ग्रीन टॉपनार, हां, ओके
आंबा केशर, केशर आंबा भरलेला आहे 130.
ओके,
एवढं लोडिंग आता या आयशरमध्ये चालू आहे, झालेलं आहे भरून.
झालेला आहे थोडक्यात. ओके ओके, धन्यवाद. तर आता मित्रांनो बघू शकता अशा आपल्या ह्या नेहमी गाड्या लोड होत असतात. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.